नमस्कार मंडळी, आज बघूया झटपट बनणारं पौष्टिक असं थालीपीठ. हे थालीपीठ करण्यासाठी आपण 4-5 हिरव्या मिरच्या, त्याचबरोबर 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा भरून जिरे हे सगळं मिक्सरमध्ये आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 वाट्या गव्हाचं पीठ, त्याचबरोबर अर्धी वाटी ज्वारीचं पीठ आणि पाव वाटी भरून बेसन पीठ घ्यायचं आहे. हवं असल्यास तुम्ही तांदळाचं पीठ देखील टाकू शकता. यामध्ये पांढरे तीळ घेतलेले आहेत, त्याचबरोबर पाव चमचा भरून जिरे घेतलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला हळद, त्याचबरोबर लाल मिरची पावडर टाकायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊयात. आता हे जे कोरडे मसाले आपण टाकलेले आहेत ते पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटण टाकून घेऊयात. बारीक चिरून घेतलेला कांदा टाकूयात आणि त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कांद्याची पात देखील मी टाकलेली आहे. कांद्याची पात तुम्ही स्किप करू शकता. त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर यामध्ये टाकून अर्धा चमचा भरून तेल यामध्ये टाकायचं आहे. आता पिठामध्ये या सगळ्या गोष्टी चांगल्या मिक्स करायच्या आहेत. आता थोडं थोडं पाणी टाकत आपण घट्टसर याचा गोळा मळून घ्यायचा आहे. एकदम सारं पाणी टाकू नका, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकतं.
मळून घेऊया. इथे बघा,
आता हा पिठाचा भाकरीसारखा गोळा मळून घेतलेला आहे. आता तवा घ्यायचा, तव्याला तेल लावून घ्यायचं आणि आपण तव्यावरच हे थालीपीठ असं थापून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला 2 पद्धती सांगणार आहे, ज्याप्रमाणे तुम्ही थालीपीठ सहजपणे थापू शकता. आता बघा, अशा प्रकारे तव्याला हे थालीपीठ आपण थापून घेतलेलं आहे. मध्ये होल करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला त्यामध्ये तेल किंवा लोणी सोडता येतं आणि थालीपीठ चांगलं भाजलं जातं. आता तेल पण मी इथे सोडून घेतलेलं आहे. आता गॅस सुरू करायचा आणि मंद आचेवर आपल्याला हे थालीपीठ चांगलं भाजून घ्यायचं. एक बाजू चांगली सुटली की पलटून घ्यायची आणि नंतर दुसरी बाजू देखील भाजून घ्यायची. यावर लोणी टाकल्यामुळे थालीपीठाची चव आणखीन वाढते. तुम्ही तेल, तूप काहीही वापरू शकता. आता दुसरी पद्धत तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल. ओलं कापड करून घ्यायचं, सुती कापड घ्यायचं आहे आणि त्यावर अशा प्रकारे थालीपीठ थापून घ्यायचं. पाण्याचा हात लावायचा, त्याला थापून घ्यायचं आणि अशा प्रकारे ते कापड तव्यावरती ठेवून ते कापड आपल्याला अलगद ओढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दुसऱ्या पद्धतीने देखील हे थालीपीठ बनवून झालेलं आहे. तर असं हे पौष्टिक थालीपीठ तुम्ही देखील बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.